श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती, एकूण सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती, प्रीती पावो गुरुचरणी. एक शिष्य चूडामणी, धन्य धन्य तुझी वाणी. आठवत असे तुझ्या प्रश्नी, आदिमध्य वसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषीचा पूर्वका, दृष्टीपासूनी सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण, सर्वा ठाई वासपूर्ण. बुद्धी संभव प्रपंच गुण, हिरण्यगर्भ अंड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेच ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली एका. एक शकल भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोनी रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानसवचन, काळक्राम कोधादी सकळ. सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी, सातजन ब्रह्मपुत्र. मरीची अत्री आंगिरस, पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्तब्रह्म पुत्रांमधील अत्री, तेथोनी पीठ गुरुसंतती. सांगेन एका एकचित्ती, सभाग नामधारका. ऋषी अत्रींची भार्या, नाम तिचे अनुसया. पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण, वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप काय सांगू. पतिसेवा करी बहुत, समुस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित, म्हणोनी चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी, त्रयमूर्ती पासी जाऊनी. विनविता ती प्रकाशुनी, आचार अत्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनुसया. आचार तिचा सांगो काया, तुम्हा प्रती विस्तारुनी. पतिसेवा करी भक्तीसी, मनोवाक्कायमानसी. अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नव्हे कवणे काळी.
तिचा आचार देखुणी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होईल म्हणोनी मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयाभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिऊनी देखा नम्र जाहली पादुका. शाप देईल म्हणोनी एका समस्त आम्ही भीतसो. नेई घेईल कवण स्थान कोण्या देवाचे हिरोण. एखाद्या ते वर देता जाण तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय तू जगन्माता देवराय. जाईल आमुचा स्वर्ग ठाय म्हणोनी आलो तुम्हा सांग्य. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी. तिचे द्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुणी तिसी ठेवूनी येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणोनी निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेष भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे बहु पिडोन आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणिका ठाया. सदा तुमचे आश्रमात संतर्पण अभ्यागत. ऐकोनी आली कीर्ती विख्यात म्हणोनी आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणोनी ऐकले आम्ही. ठाकोनी आलो याचे कामी इच्छा भोजन मागावया. इतके ऐकुनी अनुसया नमन केले तत्क्षणिया. बैसकार करुणिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी. सवेच म्हणतसे हर्षी आरोगण साजिरे. अतिथी म्हणे तये वेळी करोनी आलो आंघोळी. ऋषी येता बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहोनी अतिथीचे काय केले पतिव्रते. ठाय घातले त्वरिते बैसाकार केला देखा. बैसवोनिया पाटावरी घृतेसी पात्र अभिधारी. घेऊनी आली आपण क्षीरी शाकपाक तयेवेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी. देखोनी तुझे स्वरूप सुंदरी अभीष्ट मानसी आणिक वसे. नग्न होवोनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजांचे वचन अनसूया करी चिंतन. आले विप्र पहावया मन कारणीक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी. अतिथी विमुख तरी हाणी निरोप केवू उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ. पतीचे असे तपफळ तारील मज म्हणतसे. असे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी. भोजन करावे स्वस्थ चित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण. वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळे माझे. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका. तव तेची झाले बाळका ठायांपुढे लोळती. बाळे देखोनी अनुसया भयचकित होवोनिया. पुनरपि वस्त्रे नेसोनिया आली तया बाळकांजवळी. रुदन करीती तिन्ही बाळे अनुसूया राहावी वेळोवेळ. क्षुधार्त झाली केवळ म्हणोनी कडिये घेतसे. कडेये घेऊनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी. एका सांडोनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पा नवल काय घडले त्रयमूर्तींची झाली बाळे. स्तनपान मात्र तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी 14 भुवन सप्तसमुद्र वाडवाग्निजान. त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी. त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूरगौर पंचवक्त्र काळनिरुद्र. स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनुसूया अत्रिरमणी नव्हती ऐशी कोणी. त्रयमूर्तींची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. कडिये घेऊनी बाळकांसी खेळवीतसे तिघांसी. घालोनिया पाळण्यासी पर्यदे गाई तयेवेळी. परदये गाय नानापरी उपनिषदार्थ अतिकुसरी. अतिउल्हासे सप्तस्वरी संबोधितसे त्रिमूर्तीसी. इतके होता तयेवेळी मध्यान्ह वेळ अतिथी काळी. अत्री ऋषी अतिनिर्मळी आला आपुले आश्रमा. घरामाजी अवलोकिता तव देखिली अनुसया गाता.
कैची बाळे ऐसे म्हणता पुसतसे स्त्रियेसी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत. त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोषे विष्णू वृषनायका. आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तयेवेळी. बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सन्मुखेसी. साधू साधू अत्रिऋषी अनसूया सत्यपतिव्रता. तुष्टलो तुझे भक्तीसी माग म्हणी वर इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी जे वांछिसी माग आता. अनुसया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तूचि होसी. देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी. हेची मागतो निर्धानी त्रयमूर्ती आपणा एकरूपा. ऐसे वचन ऐकोणी वर दिधला मूर्ती तिन्ही. राहती बाळके म्हणोनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले त्यांचे घरी अनुसूया पोषी बाळकापरी. नामे ठेविली प्रीतिकरी त्रिवर्गांची परियेसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वर तो दुर्वास नाम पावला तिघे पुत्र अनुसूयेचे. दुर्वास आणि चंद्र देखा उभे राहुनी माते सन्मुखा. निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी. जाऊ तीर्थे आचरोनी म्हणोनी निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरोणी चित्ती. त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणोनी सांगती तियेसी. त्रयमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत. राहील तुमचे धरोणी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपणा. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनुसूयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेय एका मूळपीठे श्रीगुरूचे. ऐशा परी सिद्ध देखा कथा सांगे नामधारका. संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय सिद्ध योगीश्वरा भक्तजन मनोहरा. तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपासिंधो. तुझेनी प्रसादे मज ज्ञान उपजले सहज.
तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे अवतार जाहले गुरु कवणे परी निरोपिजे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. एकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनुसूयोपाख्यानं नाम चतुर्थोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.